जामखेड तालुक्यातील झिक्री येथील सरपंचावर झालेल्या जिवघेण्या हल्ल्यातील फरार आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी या मागणीसाठी झिक्री येथील जामखेड नान्नज रस्त्यावरील भव्य रास्तारोको आंदोलन करण्यात आले. तसेच दोन तीन दिवसात आरोपींना अटक झाली नाही तर जामखेड पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा देखील झिक्री ग्रामस्थांनी रास्तारोको आंदोलनादरम्यान दिला आहे. रास्तारोको दरम्यान घटनास्थळी जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी भेट दिली व ग्रामस्थांच्या भावना जाणून घेतल्या. तसेच लवकरच आरोपींना अटक करण्यासाठी एक पथक तयार करून तातडीने अटक करण्याचे आश्वासन ग्रामस्थांना दिले. यानंतर ग्रामस्थांनी आपला रास्ता रोको आंदोलन मागे घेतले. या आंदोलनात झिक्री ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. विशेष म्हणजे या आंदोलनात महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. रास्ता रोको आंदोलनादरम्यान जामखेड नान्नज रस्त्यावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. तीच वाहतूक पोलिसांनी पुन्हा सुरळीत केली व यानंतर त्या ठिकाणी वाहतूक सुरळीत झाली.
सदर घटना ही खरोखरच गंभीर अशी बाब आहे. ज्या घटनेत आमच्या पाच लोकांवर जीवघेणा हल्ला झाला, बाहेरगावून गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आणून हल्ला केला गेला. तर जवळजवळ घटना घडून एक महिना होऊन गेला. पंचवीस अकराला घटना घडली, अजूनही त्यातला एकही आरोपी अटक नव्हता. म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, तहसील कार्यालयात निवेदन दिलं आणि आज झिक्री येथे रास्ता रोको आंदोलन केलं. हे आंदोलन करून जर अजूनही लवकरात लवकर आरोपींना अटक नाही केली तर आम्ही पोलीस स्टेशन पुढं जामखेडमध्ये रस्ता रोको करणार, पोलीस स्टेशन पुढे उपोषण करणार, तहसील पुढे उपोषण करणार आणि तसंच नगरला जाऊन जिल्हा पोलीस अधीक्षकाच्या कार्यालयापुढे सुद्धा आम्ही उपोषण करणार, अशी आमची आता मानसिकता आहे.
या झालेल्या घटनेला कमीत कमी एक महिना होऊन गेला, पण ह्याच्यात आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला गेलो, पी I साहेबांच्या भेटी घेतल्या, ए पी आयच्या भे ए पी I साहेबांची भेटी घेतली, पण आम्हाला त्याच्यातून सकारात्मक सकारात्मक काहीच जाणवलं नाही. तर एक महिन्यात त्यांनी साधे आम्ही जी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जे लोक आहेत त्यांचे नंबर त्यांच्यापर्यंत पोहोच केले, त्या लोकांना सुद्धा यांनी बोलून घेतलं नाही. मग आता आम्ही नेमकं न्याय कुणाला मागायचा, त्या हिशोबाने आम्ही रस्ता रोको आज ठेवलं होतं. आता साहेब तर म्हणले तर आम्ही बुवा तुम्हाला मा स्वतः माझ्याकडं हे घेतो तपास आणि आरोपींना लवकरात लवकर हे करतो. आता विषय असा आहे, त्यातला मेन आरोपी योगेश सीतापे हा रोजगार सेवक म्हणून आपल्या झिक्री गावाला ग्रामपंचायतला आहे. पण बऱ्याच दिवसापासून आता जे रोजगार हमीचे काम आहेत, विहीर झालं, घरकुल झालं, परत रस्ते झाले, वृक्ष हे झाडं लावायचं असतील, फळबाग, तर ह्यांनी काय केलं माहिती आहे का, जर विहिरीचं काम करायचं म्हणलं तर मंजूर करायसाठी कमीत कमी तीस पस्तीस हजार रुपये लोकांकडून घेत होता विहीर मंजूर करायसाठी. परत तिथं एक ते पैसेच लागत नाहीत विहीर मंजूर करायला. त्याच्यानंतर विहीर मंजूर केला इकडून तिकडून, बाबा कुणाला जागा बदलायसाठी विहिरीच्या इकडं तिकडं करायसाठी तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये परत वरना घेतले. त्याच्यानंतर मस्टर काढायला जे मजूर देऊन मस्टर काढायचं असेल, सगळं जो जो लाभार्थी आहे तो प्रत्येक आपल्या लोकांचं आधार कार्ड जॉब कार्ड देतो, पण जॉब कार्ड काढायला एक रुपया ग्रामपंचायतचा लागत नाही, पंचायत समितीत नाही लागत. एक हजार रुपये माणसांकडून उचकीत होता. त्याच्यानंतर मस्टर भरायला एक रुपया लागत नाही पंचायत समितीला, ते सातशे ते हजार रुपये एवढे एक एक मस्टरसाठी पैसे घेत होता. मग नेमकं आता एवढे पैसे घेतले घेतल्यावर नेमकं जो लाभार्थी आहे त्याला चार लाखाची विहीर आहे, तर निम्मे पैसे हेच हानीत होता. ह्या ह्यासाठी आम्ही एक वेळेस ग्रामसभा बोलली, बाबा त्याला सा समज देण्याचा प्रयत्न केला की तू इतके पैसे घेऊ नको बाबा. तर त्यांनी माझी एक जागेवर बाबा पैसे देऊन मला हाणण्यासाठी बाहेरच्या लोकांना सुपारी दिली ना. त्यानंतर मग आमच्या ग्रामसभेमध्ये असं ठरलं होतं की दोन महिने याला वेळ द्या बाबा, की बाबा सुधारलं तर सुधारलं. पण त्या दोन महिन्यात त्यांनी एक ग्रामपंचायतचं कसलंही काम केलं नाही. आणि त्याच्यानंतर ज्या ह्यासाठी चौकशीसाठी पंचायत विस्तार अधिकारी साहेब आलते, त्या त्यांच्यासमोर पण त्यांनी आरेरावीची भाषा आम्हाला केली. ती झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी मुकुंद जिवडे म्हणून ह्यांना हानमार केली त्यांनी, आणि हानमार करून गुन्हा दाखल करायला गेला. गुन्हा दाखल केला, हा हा पंचायत समितीत तक्रार करतो काय म्हणून, आणि पोलीस स्टेशनला जाऊन पाच लोकांवर आमचा गुन्हा दाखल केला.
माझी पंचायत समितीत तक्रार करतो का?
आणि त्या दुसऱ्या दिवशी त्यांनी डायरेक्ट ही बाहेरची लोक आणून आम्हाला सुपारी देऊन म्हणजे जवळजवळ आम्हाला जीवच मारलो त्यांनी, म्हणजे ह्या थोडक्यातच वाचलो.
सुपारी देऊन
जर आता आरोपींना जर अटकच नाही झाली समजा, तर पुढचं काय तुमची रणनीती, काय
सुपारी देऊन.
आता पुढं सा आता निवेदन देऊन आज तर काय हे रस्ता रोको केलं आम्ही, उद्याच्याला एक पोलीस स्टेशनला निवेदन देणार आहेत.
नियोजन तुमचं?
सोमवार नाही तर मंगळवारी आम्ही पोलीस स्टेशन पुढे धरणे आंदोलन करणार आहेत. त्याच्यानंतर ती बी नाही झालं तर कल एस पी ऑफिसला आम्ही उपोषणाला बसणार.
गेल्या काही दिवसापूर्वी या गावाचे सरपंच यांच्यावर स्थानिक चार लोकांनी आणि इतर बाहेरच्या त्यांच्या सहकाऱ्यांनी अनुदानाच्या पैशाच्या वाटपाच्या कारणावरून भांडणं झालेले आहेत. त्यात या गावाचे सरपंच व त्यांच्या नातेवाईकांवर बाहेरच्या लोकांनी येऊन हमला केलेला होता. त्या संदर्भात त्यांना जखमींना ॲडमिट करण्यात आलेलं होतं आणि आम्ही खुनाचा प्रयत्न म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी त्या दिवसाहून फरार झालेले आहेत. नक्कीच त्यासाठी आम्ही विशेष पथक नेमून आरोपींना लवकरात लवकर अटक करणार याची मी शासन.
आज आंदोलन झालं तर तुम्ही ग्रामस्थांना आणि या ठिकाणी त्यांना काय आश्वासन दिलेले आहे?
नक्कीच जेही गुन्हेगार असतील यातून एकही गुन्हेगार सुटणार नाही आणि आरोपींना लवकरात लवकर अटक करून काय कडक शिक्षा होईल याची आम्ही प्रयत्न करू.